Hello friends, welcome to my channel. मी आज तुमच्यासोबत meeshoच्या एकदम सॉफ्ट मटेरियलच्या अशा ग्रीन कलरच्या साड्या शेअर केल्या आहेत. या साड्या तुम्हाला विस्कॉस जॉर्जेट मटेरियलमध्ये रिसीव होतील. या सर्व साड्या एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये तुम्हाला मिळून जातील. या साड्यांमध्ये अजून कलर्स पण आहेत, बट श्रावण महिना स्पेशल म्हणून मी तुमच्यासोबत फक्त ग्रीन कलरच्या साड्या शेअर केल्या आहेत. याच्यासोबत ग्रीन कलरसोबत रेड किंवा येलो असा कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस मिळून जाईल. परत ह्या साड्या एवढ्या सॉफ्ट असतील की तुम्हाला वेअर करायला पण खूप इझी जाईल, कारण की हे मटेरियलच खूप सॉफ्ट आणि सोबर असतं. सो तुम्ही या साड्या नक्की ट्राय करा. या सर्व साड्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. यापैकी कोणतीही साडी तुम्हाला जर आवडली असेल तर डायरेक्ट तुम्ही त्या लिंकद्वारे ती साडी परचेस करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.